हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर इथं मी देवाऱ्यात लावण्यासाठी जे लटकन आणलेले होते तर ते लटकन मी इथं लावून दिलेले, जुनेवाले लटकन काढून घेतलेले. तर खूप छान आणि सुंदर असे लटकन आलेले. सध्या सणवाराचं सीझन चालू झालेले आहे, महालक्ष्म्यांचं सीझन चालू झालेले आहे, तर मार्केटमध्ये खूप छान छान असे लटकन आलेले आहे. त्याच्यानंतर लगेच भाजी बनवायला घेतली. तर इथं मी गिलक्याची चटणी बनवते. गिलके कट करून घेतले, थोडंसं तेल लावलं, स्वच्छ धुवून घेतले, तेल लावलं आणि कट केले आणि चाळणीवरती भाजण्यासाठी ठेवले. आलटून पलटून भाजून घेतले. वरची थोडीशी सालं जेवढी निघणार तेवढी काढून घ्यायची. बरेच मुलं गिलक्याची भाजी खात नाही, पण तुम्ही ह्या पद्धतीने चटणी बनवून बघा, मुलं एकदम आवडीनं खातील आणि एकदम हेल्दी अशी चटणी तयार होते. हाताच्या साहाय्यानं थोडेसे गिलके कुचकारून घ्यायचे. तर इथं अशा पद्धतीने मी गिलके कुचकारून घेतले. त्याच्यानंतर तवा टेकवला, त्याच्यावरती थोडंसं तेल, कांदा, जिरं, मोहरी, लसण आणि त्याच्यानंतर हळद, तिखट, मीठ हे सगळं टाकून त्याच्यावरतीच थोडासा सांबारसुद्धा ॲड केला आणि गिलके त्याच्यावरती ॲड केले. झाली गिलक्याची चटणी तयार, एकदम टेस्टी हेल्दी.